जय संविधान. मी प्राध्यापक M.K. Kamble, भारतीय संविधान जनजागृती चॅनलचे मुख्य संपादक, तसेच संविधान सैनिक संघ सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस. मी सर्वप्रथम आपणास जय भीम, जय संविधान, नमस्कार. तर काल संध्याकाळी 6 वाजता माझ्या मोबाईलवरती एक न्यूजचं नोटिफिकेशन आलेलं होतं. ते नोटिफिकेशन म्हणजे आपले आदर्श विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो आपला तमाम भारतवासियांसाठी, भारतवासियांच्या सुरक्षेसाठी जो पवित्र ग्रंथ भारतीय संविधान लिहिलेलं आहे, त्या संविधानाचा जो अवमान आहे, जो अपमान आहे, तो अपमान मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यामध्ये रेल्वे स्टेशनच्या बाहेर जो पूर्ण आकृती पुतळा आहे बाबासाहेबांच्या, त्यांच्या पुतळ्याच्या समोर एक प्रतिकृती संविधानाचं पुस्तक बनवलेलं होतं आणि त्या संविधानाची विटंबना एका हरामखोर नराधमाने, समाजकंटकाने केलेली होती आणि ही बातमी अतिशय दुःखद आहे. हे दुःख फक्त आंबेडकरी अनुयायालाच नव्हे तर भारत देशातील तमाम नागरिकांसाठी ही दुःखद बातमी आहे. जशी ही बातमी महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाली, तशी महाराष्ट्रामधले तमाम आंबेडकरी अनुयायी या बातमीचा जाहीर निषेध करत आहेत. त्याचप्रमाणे मी देखील प्राध्यापक M.K. Kamble Mumbai येथून या कालच्या बातमीचा, कालच्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि त्या हरामखोराला कठोरातली कठोर शिक्षा दिली पाहिजे, जेणेकरून असे बदमाश, हरामखोर, समाजकंटक पुन्हा असे कृत्य करण्यासाठी त्यांनी 10 वेळेस त्यांनी विचार त्यांना करावा लागेल, अशी मी.